पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उरण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी सध्या सुरू आहे. महाविकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष म्हणून भावनाताई घाणेकर निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचाराला उरणमध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे. भावनाताई जिंकणारच असे बॅनर घेऊन महिला पुरुष मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. 20 नोव्हेंबर रोजी साईबाबा मंदिर मोरा, मोरा पारकरवाडी, मोरा कोळीवाडा, दत्त मंदिर, मोरा 7 नंबर, मोरा 5 नंबर, गणपती मंदिर, सिद्धार्थनगर, बेलदारवाडा रेल्वे बांध, मस्जिद मागचा परिसर भवरा या ठिकाणी प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांशी संवाद साधण्यात आला. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भावनाताई घाणेकर ह्या नगराध्यक्ष म्हणून या निवडणुकीत विजयी होणार असून महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार या निवडणुकीत विजयी होतील असा आशीर्वाद नागरिकांनी दिला.